मित्रांनो, आपण चित्रपट बनवला, पण त्या चित्रपटाचं पुढे करायचं काय? म्हणजे आपल्याला चित्रपटाचं मेकिंग माहिती आहे पण विकिंग माहीत नाही. मित्रांनो, एका चित्रपटाची सुरुवात कथेपासून होत नाही, तर ती सुरू होते जेव्हा एखादा कथा लेखक किंवा दिग्दर्शक एखाद्या इन्व्हेस्टरकडे जातो आणि आपली कथा ऐकवतो किंवा दिग्दर्शक आपली कल्पना त्या इन्व्हेस्टरला सांगतो. मग काय होतं, एका स्वप्नांची सुरुवात होते. इन्व्हेस्टरला वाटतं आपण प्रसिद्ध होणार, आपण श्रीमंत होणार आणि त्याच्या पोटामध्ये जो चित्रपट आवडीचा जंत असतो ना, तो हळूहळू हळूहळू डोक्यात जायला सुरुवात होतो आणि तो डोक्यात जायला सुरुवात झाली तिथं गेला की वळवळायला सुरुवात होतो. याला आपण मराठी भाषेत डोक्यात किडा वळवळणं म्हणतात. चित्रपटाच्या बजेटचा अंदाज ना नवीन लेखकाला असतो ना नवीन दिग्दर्शकाला असतो. त्या नवीन इन्व्हेस्टरचा तर काही विषयच नाही. त्याच्याकडे जी काय थोडी बहुत रक्कम असते ना, त्याला वाटत असतं ही भारताची अर्थव्यवस्था आपल्याच ताब्यात आहे. मित्रांनो, 40 लाख रुपये तो किमान सांगा, 40 लाख रुपये तो आपली 40 गुंठा जमीन विकून उभा करतो. 10 लाख रुपये मित्र नातेवाईक यांच्याकडनं घेतो. यांची नावं क्रेडिट लिस्टमध्ये असतात. आईची कृपा, वडिलांचा आशीर्वाद, बहिणीचं सहकार्य, मित्रांचा पाठिंबा, अशी एक क्रेडिट लिस्ट तयार होते आणि किमान 50 लाख रुपये तो इकडं तिकडं करून गोळा करतो.
चित्रपटाच्या शूटिंगची फुल तयारी होते. पहिला दिवस हा लेखक, दिग्दर्शक, नवनिर्मात्यांच्या स्वप्नांचा दिवस असतो. त्या दिवशी सेटवरती नातेवाईक असतात, मित्र असतात आणि निर्मात्याच्या गुडघ्याला हात लावून आशीर्वाद घेणारे कलाकार सुद्धा असतात. पण 22व्या दिवशी म्हणजे शूटिंग संपल्यानंतर मात्र सेटवरती लेखक, दिग्दर्शक आणि फक्त निर्माता असतो. शूटिंग संपल्यानंतर गावातला कोणतरी आपुलकीने विचारतो, साहेब तुमचा चित्रपट कधी येणार आहे? मित्रांनो, त्यावेळेला सुरू होतं 50 लाख नंतरच्या कथेची सुरुवात. एडिटिंग करणारा आपल्याला सांगतो की पॅचवर्कसाठी रिशूट करावं लागेल आणि हे रिशूट करणं किंवा पॅचवर्क करणं हे आपल्या 50 लाखाच्या बजेटमध्ये नसतंच. आणि मित्रांनो, मग चढतो घरदारावरती बँकेचा बोजा. चित्रपटाचं बजेट असतं pre production, production, post production, गरज वाटली तर रिशूट, जाहिरात, काही स्पर्धा तुम्हाला खेळायच्या असतील तर, आणि थिएटर भाडं. कदाचित चित्रपट जर नाही चालला तर डब्यात जाऊ शकतो, ही सुद्धा मानसिकता आपली हवीच आणि तो बजेटचा भाग आहे हे गृहीत धरा. सरते शेवटी आपल्या दृष्टीने एक नितांत सुंदर चित्रपट बनतो, पण त्याचं पुढं काय करायचं हे ना लेखकाला माहीत असतं ना दिग्दर्शकाला माहीत असतं. निर्माता तर आपल्या उत्पादनाचं पुढं काय करायचं हे न समजलेला शेतकरीच असतो.
आपला तयार चित्रपट घेऊन निर्माता वन वन भटकत राहतो. या वन वन मधला पहिला वन हा एकटाच असतो आणि दुसरा वन म्हणजे जंगल. या मोहमाई जंगलामध्ये निर्माता आपला चित्रपट विकण्यासाठी किंवा प्रदर्शित करण्यासाठी भटकत राहतो, कारण त्याचं फिसकटलेलं असतं बजेट. मित्रांनो, वर्षाकाठी 56 आठवड्याचे 56 चित्रपट तरी किमान रिलीज होतातच, पण बनतात शेकड्याने. मग त्या उरलेल्या चित्रपटाचं काय होत असावं? मोठा प्रश्न आहे आणि गंभीर प्रश्न आहे, कारण की कोट्यावधी रुपये मराठी चित्रपटसृष्टीचे अडकून पडतात. यावरती काहीतरी तोडगा काढायलाच पाहिजे. अक्षर मानव चित्रपट विभाग यासाठी पुढाकार घ्यायला तयार आहे. ज्यांना वाटतं या प्रश्नाचं उत्तर शोधायला हवं, त्यांनी कृपया अक्षर मानवशी संपर्क साधा. आपण नक्की त्याच्यावरती सोल्युशन शोधू. धन्यवाद.